aurangabad च्या वाळूज परिसरामध्ये पत्नी पीडित पुरुष पिंपळ पौर्णिमा साजरी करतात. या पतींनी सात जन्मच काय तर सात सेकंद सुद्धा आम्हाला ही बायको नको अशा घोषणा देत पिंपळाच्या झाडाला उलट्या एकशे आठ प्रदर्श प्रदक्षिणा घातलेल्या आहेत. उद्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेला महिला वडाची पूजा करून जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करतात. मात्र वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी पत्नी पीडितांनी ही पिंपळ पौर्णिमा साजरी केली आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेत. माधव, असा हा मूर्खपणा दरवर्षीच चालतो का?
विनोद, म्हणावं तर हा मूर्खपणा आहे आणि म्हणावं तर हा अत्यंत सिरियस बाब आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून जे पुरुष आपल्या पत्नीपासून पीडित आहेत त्यांना कोणीही मदत करत नाही आणि त्यासाठी आपण कुठल्या तरी माध्यमातून वाचा फोडावी म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन करतायत. आंदोलनाचा एक भाग म्हणून दरवर्षी म्हणजे साधारणतः दोन हजार बारा पासून aurangabad मधल्या पत्नी पीडित पुरुषांनी एकत्र येत एक संस्था स्थापन केली आणि दोन हजार सतरा पासून दरवर्षी वटपौर्णिमेच्या पौर्णिमेच्या अगोदर एक दिवस म्हणजे आज पिंपळ पौर्णिमा साजरी करतात. aurangabad जवळील वाळूज परिसरामध्ये एक आश्रम उभं करण्यात आलेला आहे आणि त्या आश्रमामध्ये राज्यभरातले अनेक पत्नी पीडित पुरुष ज्यांना पत्नीकडून मारहाण होते किंवा पत्नीकडून अनेकदा त्रास सहन करावा लागतो असे सगळे एकत्र जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून आज ही वटपौर्णिमा साजरी केली जाते आहे, पिंपळ पौर्णिमा साजरी केली जाते. कारण एकीकडे महिलांसाठी अनेक कायदे आहेत, त्या कायद्याद्वारे महिलांवर होणारे अन्याय अत्याचार त्या संदर्भातली वाचा फोडता येते, पोलीस किंवा न्यायालय त्यांना मदत करत असते. पण ज्या पुरुषांना महिलांकडून आपल्या पत्नीकडून वारंवार त्रास होतो, सासरवाडीकडून त्रास होतो, त्यांचं मात्र कोणी ऐकून घेत नाही अशी वेदना त्यांची आहे आणि तेच आज इथं दाखवत आहेत.
अगदी
आपल्यासोबत एक पत्नी पीडित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की जवळपास हे पाचवं वर्ष आहे, तुम्ही दरवर्षी पिंपळ पौर्णिमा साजरे करताय, काय नेमकं दुःख आहे आणि तुम्ही म्हणताय की ही पत्नी सात काय कुठल्याच सेकंद सात सेकंद सुद्धा मिळू नये.
आमचं नेमकं दुःख असं आहे की आम्ही ज्यावेळेस आम्ही लग्न एक मोठ्या आशेने लग्न केलेलं आहे आणि लग्न केल्याच्या नंतर काय होतं, बायको जेव्हा भांडणं सुरू करते आणि हे भांडणं जेव्हा पोलीस स्टेशन पर्यंत जाते तर पोलीस आम्हाला मदत करत नाही. ज्यावेळेस पोलीस मदत करत नाही, समाजातून आम्ही बाहेर पडल्या जातो, समाज आम्हाला मदत करत नाही आणि समाजातून सुद्धा आपण कसं तरी करून आम्ही कुठंतरी म्हणलं आता तरी कुठं न्याय भेटेल म्हणून आम्ही जेव्हा न्याय व्यवस्थेकडे जातो तेव्हा न्याय व्यवस्था देखील आमची मदत करत नाही. आणि पत्नी एकतर आमच्याकडे नांदत पण नाही आणि नांदले तर ते चुकाने जगू देत नाही. आणि जर आज आपण बघितलं तर परंपरेनुसार जर आपण बघतो, हे परंपरा अशी आहे का वट सावित्री जे होते होते त्या टायमाला त्यांनी काय केलं का नवऱ्याला एका मरणाच्या दारातून यमाकडून वापस आणलं.
पण आजच्या ज्या आमच्या पत्नी आहे ह्या उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा साजरी करतील, ह्या यमराजाला साकडं घालतील का हे यमराजा असा पत्नी आम्हाला परत दे का, त्रास द्यायला दे का. ह्या त्या जीवनामध्ये ह्या जन्मामध्ये आम्हाला या पत्नीकडून इतका त्रास झाला का अशी पत्नी सात जन्म तर सोडा पण सात सेकंद सुद्धा आम्ही अशी पत्नी आता सहन करू शकत नाही, कारण या वेदना आम्हाला असह्य होत आहे. म्हणून सात वर्षापासून गेल्या आम्ही जवळजवळ बघतो ना दोन हजार सतरा पासून या ठिकाणी व-, पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि या यमराजाला, या मुंजाला, पिंपळामध्ये मुंजा आहे, ते या मुंजाला आम्ही साकडं घालतो का हे मुंजा या आमच्या पत्नी येतील उद्या खोटं नाकडं नाटं साकडं तुम्हाला घालतील.
अगदी माधव माधव भावना पोहोचलेल्या आहेत त्यांच्या. खरं तर चांगली म्हणजे चांगलं सामाजिक काम करणारी ही संस्था म्हणावी लागेल, पण एक प्रतिकात्मक आंदोलन, गमतीशीर असं आंदोलन त्यांनी केलेलं आहे आणि पीडित पुरुषांसाठी ही संघटना काम करत असते. या संघटनेचं कामही मोठं असू शकेल, मात्र प्रतिकात्मक आंदोलनादरम्यान अशी गमतीशीर आंदोलनं ते करताना दिसतात. धन्यवाद माधव दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल आणि या सगळ्या भावना पोहोचवल्याबद्दल. आपण.